सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता रमा, अक्षय आणि भूषण हे ॲटो रिक्षातून आता गोट्याने जिथे गाडी आणली असते ना मालाची, तिथे ते आलेले असतात. तेव्हा भूषणला बघताच लगेच गोट्या भाऊ बाहेर येतो. तर भूषण आता गोट्या भाऊला धरून बदबद बदडतो, तर अक्षयसुद्धा गोट्याला मारतो आणि लगेच भूषण म्हणतो की मी आता याच्याकडे बघतो, बंट्या तू लगेचच गाडी घेऊन वहिनीला घेऊन डिलिव्हरी दे. तर रमा आणि अक्षय गाडीत बसून डिलिव्हरी देण्यासाठी निघून जातात. इकडे आता गोट्या लगेच भूषणला धरतो आणि मारू लागतो. इकडे आता अभ्या आई आजीला म्हणतो की पूर्वी अक्षय जे काम करायचा ते योग्य होतं आणि मी जे काम करतोय त्यामध्ये काय चूक आहे आई आजी, ते तरी मला सांग. अभ्या म्हणतो की मग अक्षय जर योग्य काम करायचं तर तू त्याला इथे बोलून घे आई आजी, आणि मला खात्री आहे आणि रियालिटीसुद्धा आहे अक्षय आता इथे येणार नाही म्हणून. आब्या म्हणतो की आई आजी, आता मी माझ्या पद्धतीने काम करतो ना, तेव्हा मला माझ्या पद्धतीने काम करू दे ना, आणि अक्षय जे काम करायचं ना ते योग्य होतं असं तुला वाटतं ना, मग काय योग्य होतं ते तरी मला सांग. आब्या म्हणतो की अक्षय कसा काम करायचा आणि त्याची पद्धत काय काय होती हे तू मला का सांगतेस आई आजी? तर आई आजी म्हणते की बरं बाबा, मी तुला नाही सांगत जा. आई आजी म्हणते की मला फक्त एवढंच सांगायचं आहे, अक्षय होता त्यावेळेस सगळी कामे अगदी व्यवस्थितरित्या पार पडायची. तर आब्या म्हणतो की याही पुढे सगळी कामं व्यवस्थित पार पडतील, माझ्यावर विश्वास ठेवा आई आजी. तर आता इकडे रमा आणि अक्षय डिलिव्हरी पोहोचवण्यासाठी एका ठिकाणी आलेले असतात. तेवढ्यात पाठीमागून ॲटोमधून भूषण तिथे येतो आणि म्हणतो का रे बांट्या, इथे का थांबलेत आणि आता आपण सेफ झोनमध्ये आलो आहोत. तर आता लगेचच भूषणच्या अंगाला खूप मारलेले असते आणि त्या कपाळातून रक्तसुद्धा येत असते. भूषणची ती अवस्था बघून आता रमा आणि अक्षयला मोठा धक्का बसलेला असतो. अक्षय म्हणतो की अरे बांट्या, तुला किती लागला? अक्षय लगेच त्याच्या खिशातून रुमाल काढून आता भूषणचे रक्त पुसू लागतो. तर भूषण म्हणतो की सोडणारे बांट्या, दोस्ती में इतना चलता ही है. इकडे आता लगेचच भूषण सोबत रमा आणि अक्षय गाडीतून पुढे निघून जातात. तर आता इकडे शशिकांत टेरेसवर दारू पीत उभा असतो. तेवढ्यात आता गोट्या लगेचच शशिकांतला फोन करतो. तर शशिकांत म्हणतो झालं का काम गोट्या? तर रडतच गोट्या म्हणतो नाही झालं ना. तर शशिकांत म्हणतो काय गोट्या खेळत होता का? तर रडतच गोट्या म्हणतो की गोट्याच खेळायची वेळ आली. रडतच गोट्या म्हणतो की अक्षय मुकादम गाडी घेऊन पळून गेला. ते ऐकून हातातला दारूचा ग्लास फेकून देत शशिकांत म्हणतो की अक्षय मुकादम, आता मी म्हणतो मुकादम व्हर्सेस मुकादम. इकडे आता अक्षय लगेचच ती मालाची डिलिव्हरी त्या कस्टमरला देतो. तर कस्टमर लगेच 4 लाखाचा चेक देऊ लागतो. तेव्हा अक्षय म्हणतो की सर, मला ही रक्कम कॅश देताल का? कारण ह्या चेक जर बँकेत डिपॉझिट केला तर 2 दिवस लागतील आणि मला बऱ्याच लोकांची देणी देणे आहेत. तेव्हा कस्टमर म्हणतो की मी तुम्हाला आता 2 लाख रुपये देतो आणि नंतर 2 लाख घेऊन जा. तर अक्षय म्हणतो ठीक आहे. इकडे आता रेवा ही बाजूला येऊन आब्याला म्हणते की अभि, तू तुझ्या कॅपॅबिलिटीवर डाऊट का घेतोस? तर आब्या म्हणतो की मी नाही, बाकीचे सर्वजण डाऊट घेतात. अक्षयने असा काही बेंचमार्क करून ठेवला ना की घरचे त्याला सोडायला तयारच नाही आहेत. रमा म्हणते की अक्षयवरती घरातल्या सर्वांनीच प्रेम केलंय, पण अक्षय आता फक्त त्याचा स्वतःचाच विचार करतो. त्याला आपली आई आजीची तुझी माझी काही किंमतच नाही राहिली. इकडे आता कस्टमरने अक्षयला 2 लाख रुपये कॅश दिले ले असतात आणि लगेच अक्षय त्यातील काही पैसे भूषणकडे देत म्हणतो की भूषण, हे बेकरीवालेचे आणि सर्व काही ज्या लोकांचे देणे आहेत ना ते पैसे देऊन टाक. तर भूषण म्हणतो की अरे बंट्या, एवढी काय घाई आहे? तर अक्षय म्हणतो की नाही, वेळेवरती दिलेले बरी. तर अक्षय म्हणतो की अरे, त्यांनी एवढ्या विश्वासाने आपली सर्व मदत केली. तर भूषण लगेच ते पैसे घेत म्हणतो की बंट्या, तू काही काळजी करू नको, मी सर्वांचे देणे चुकते करतो. अक्षय म्हणतो चल, मला एका ठिकाणी जायचं. आणि अक्षय आता 1 लाख रुपये घेऊन शशिकांतच्या तोंडावर मारण्यासाठी जायला निघालेला असतो. तर आता भूषण निघून जाताच रमा म्हणते की आपल्या आजूबाजूला किती विश्वासू माणसे आपल्याला मिळाली आणि तुम्ही भूषण दादाकडे विश्वास टाकून सगळे पैसे दिले, मला खूप बरं वाटलं. तर अक्षय म्हणतो की भूषणने सगळी टीम आणली होती ना. अक्षय म्हणतो की चांगल्याशी जर चांगलं वागलं ना तर चांगलंच होतं. तर आता त्याच्या हातातील 1 लाख रुपये दाखवत अक्षय म्हणतो की मी आता हे शशिकांतच्या तोंडावर मारणार. तेवढ्यात भूषण तिथे येत म्हणतो की बांट्या, एवढे पैसे हातात कशाला नेतो, ही घे पिशवी. आणि भूषण अक्षयला ते पैसे ठेवायला पिशवी देतो. अक्षय म्हणतो की या अशा अवस्थेत मी तुला घरी घेऊन नाही जाणार, तर सन्मानाने घेऊन जाणार. तेव्हा रमा म्हणते की मग तुम्ही सकाळपासून काही खाल्लंही नाही, काही खाऊन जा. तर अक्षय म्हणतो की मी जेवेन. तर आता इकडे अक्षय रमाला म्हणतो की तू भूषण सोबत जा, मी एकटा तिकडे जाऊन येतो. तर आता लगेच अक्षयला शशिकांतचे बोलणे आठवते. शशिकांतने म्हटलेले असते की तू मुकादमाशिवाय जगूच शकत नाही आणि मार्केटमध्ये तुझी व्हॅल्यू झिरो आहे. तू ज्या दोन वेण्याला लग्न करून इथे घेऊन आलास ना ते फक्त माझ्या पैशावर. शशिकांत म्हणतो की तू जगतोयस तर माझ्या पैशावर आणि मार्केटमध्ये तुझं काहीच व्हॅल्युएशन नाही आहे. पुढच्या एक महिन्यात तू 1 लाख रुपये मला मुकादमाच्या नावाशिवाय कमवून आण. हे दे बोलणे आता अक्षयला आठवते. तर बोट करत अक्षयने सांगितलेले असते की पुढच्या एक महिन्यात 1 लाख रुपये कमवून तुमच्या तोंडावर मारील आणि तरच तुम्हा सगळ्यांना तोंड दाखवील. हे बोलणे आता अक्षयला आठवते. इकडे आता सीमा ही मुकादमाच्या घरी देवासमोर हात जोडत म्हणते की काय झालं काय माहिती, आज मला देवा खूप अस्वस्थ वाटतंय आणि घाबरं घुबरं होतंय. सीमा म्हणते की देवा, माझ्या मुलासोबत काही वाईट घडणार असेल तर ते सर्व माझ्यावर येऊ दे देवा, पण माझ्या मुलांना सुखरूप ठेव.
इकडे आता अक्षय हा रिक्षातून आता पैसे द्यायला जाऊ लागतो, तर ॲटोवाला एका जंगलातून रिक्षा घेऊन येतो. तर अक्षय म्हणतो की अहो, इकडे कुठून आणली, आपल्याला इकडं जायचं आहे. तर लगेच तो रिक्षावाला म्हणतो की साहेब, मी 20 वर्षापासून रिक्षा चालवतोय आणि हा शॉर्टकट आहे. तर आता अक्षय हा ॲटोमधून जात असताना लगेचच भूषण हा पुन्हा रमाच्या सांगण्यानुसार अक्षयला कॉल करतो. तर भूषण म्हणतो की अरे बंट्या, कुठे आहे? तर अक्षय म्हणतो की अरे, अजून पोहोचलोच नाही, येतो मी, वेळ लागेल. तर भूषण म्हणतो की अरे, मी सगळ्यांचे पैसे दिले बरं का. तर अक्षय म्हणतो तुझेही काढून घे. तर भूषण म्हणतो की नाही रे, माझे मी बाजूला ठेवले आणि माझ्या डोक्यात एक आयडिया आहे, मी तुला आल्यावर सांगतो. तर अक्षय म्हणतो की अरे, हा रिक्षावाला मला शॉर्टकटने दुसऱ्याच ठिकाणी घेऊन चालला आहे असं मला वाटतंय, पण आता काय माहिती. तर भूषण म्हणतो की त्या रिक्षावाल्याचा मला नंबर दे. तर लगेचच तो रिक्षावाला एका ठिकाणी अक्षयला सोडून तेथून निघून जातो. तर भूषण म्हणतो काय झालं? तर फोनवर अक्षय म्हणतो की अरे, तो रिक्षावाला मला वेगळ्याच ठिकाणी सोडून गेला. अक्षय फोनवर म्हणतो की अरे, मला तो आता कुठे सोडून गेला तेच मला काही कळत नाही. मी तरी त्याला सांगत होतो अरे डावीकडे जायचं, पण त्याने माझं काही ऐकलं नाही. तर रमा म्हणते की अहो, कुठे आहे तुम्ही? तेव्हा लगेच अक्षय म्हणतो की मी आता कुठे आहे तेच मला काही कळत नाही, इथे कोणी ओळखीचा माणूसही नाही, एखादं देवळही नाही. तर रमा म्हणते की तुम्ही तुमच्या मोबाईलचे लोकेशन पाठवा ना. तर अक्षय म्हणतो मी भूषणच्या मोबाईलवर लोकेशन पाठवतो, तुम्ही फोन चालू ठेवा. तर आता अक्षय म्हणतो की फोन चालू ठेव रामा, इथे रेंज नाही आहे आणि मी लोकेशन पाठवतो. आणि अक्षय आता रमाला लोकेशन पाठवू लागतो. इकडे आता सीमा ही देवासमोर प्रार्थना करत असताना पाठीमागून जान्हवी तिथे येते आणि म्हणते काय झालं आई, तुम्ही खूप अस्वस्थ वाटताय. तर सीमा म्हणते की काही नाही ग, मला खूप घाबरल्यासारखं झालंय आणि काळजीही वाटते आणि अक्षयची आठवणही येते. तर आता इकडे अक्षय हा लोकेशन पाठवत असताना पाठीमागून शशिकांत तिथे येतो आणि हळूच अक्षयकडून मोबाईल घेतो. तेव्हा शशिकांतला बघताच अक्षयला मोठा धक्का बसतो आणि अक्षय हा शशिकांतकडे बघू लागतो. तर लगेच रमा फोनवरती बोलू लागते. तर शशिकांत फोन कट करतो. तेव्हा रमा म्हणते की फोन तर कट केला, तुम्हीच बघा भूषण दादा. तर अक्षय शशिकांतला म्हणतो की बरं झालं तुम्ही मला इथे भेटलात, मी तुमच्याच तोंडावर 1 लाख रुपये फेकून मारायला घरी येणार होतो. तर शशिकांत म्हणतो की चल मग घरी. तर अक्षय म्हणतो की नाही, तुम्ही असेपर्यंत मी घरी येणार नाही. 1 लाख रुपये पिशवीतून बाहेर काढत अक्षय आता शशिकांतला म्हणतो की हे घ्या 1 लाख रुपये आणि माझं चॅलेंज मी पूर्ण केलंय. तर शशिकांत म्हणतो की असं कसं पूर्ण केलं, तू घरच्यांच्या समोर बोलला होता ना, मग मला घरच्यांच्या समोर दे. तर अक्षय लगेचच ते पैसे शशिकांतकडे देतो आणि म्हणतो की हे घ्या, मी चॅलेंज पूर्ण केलंय. आणि लगेच शशिकांत म्हणतो की वा, खराच माझ्या बछड्या शोभतोय आणि तुझं चॅलेंज तू पूर्ण केलंय. तर आता लगेच शशिकांत ती पैशाची पिशवी बाजूला फेकून देतो. तर अक्षय म्हणतो हे काय केलं? तर शशिकांत म्हणतो काय केलं म्हणजे? शशिकांत म्हणतो की अरे, कुठे तू चॅलेंज पूर्ण केलंय, दे ना मला पैसे. शशिकांत म्हणतो गेले पैसे आणि तू चॅलेंज हरलास. तर अक्षय म्हणतो की अरे बाप रे, काय नीच स्वभावाचा माणूस आहेस. तर अक्षय म्हणतो की अशाने तुमच्या हातात कधीच पैसा टिकणार नाही आणि हे पैसे मी घरी घेऊन जातो आणि सांगतो की यांनी मी चॅलेंज पूर्ण केलेले पैसे घेतले नाही. तर आता अक्षय ते पैसे आपल्या हातात घेऊन त्याच्या पाया पडतो. पण त्या क्षणी पाठीमागून लगेच गुंड येऊन अक्षयच्या डोक्यावरती काठीचा मारा करतात. तेव्हा अक्षयला लगेच चक्कर येऊ लागते आणि अक्षय खाली पडू लागतो. आणि इकडे आता भूषण हा रमाला घेऊन अक्षयला शोधण्यासाठी ॲटोमधून येत असतो. रमा म्हणते की अहो, आता यांना कुठे शोधायचं आहे? तर भूषण म्हणतो की सापडेल आपल्याला बांट्या. तर आता इकडे अक्षयला मारून त्याच ठिकाणी सोडून आता शशिकांत घरी आलेला असतो. तर आता इकडे सीमाला खूप अस्वस्थ वाटत असते आणि लगेच सीमा शशिकांतला म्हणते की अहो, आता तरी सांगा ना अक्षय कुठे आहे ते. तर शशिकांत म्हणतो की मला नाही माहिती अक्षय कुठे आहे. तर सीमा म्हणते की एक बाप म्हणून मी विचारते. तर शशिकांत म्हणतो की मला त्याचा बाप करू नकोस, त्याला माझी काळजी नाही, तो सोडून गेला तर मला विचारू नकोस. तर आता इकडे रमा आणि भूषण हे अक्षयला शोधतात आणि अक्षयला गाडीमध्ये बसवतात. तर त्याच ठिकाणी आता रमाला ती पैशाची पिशवी आढळून आलेली असते आणि ती पिशवी हातात घेत रमा ही आता अक्षयला घेऊन मुकादमाच्या घरी येऊ लागते. तर आता रमा तिथे येऊन आता अक्षयला शशिकांतने मारल्याचे सत्य कसे सीमासमोर आणते आणि लगेचच रागाच्या रुद्रावताराने पिसाळलेल्या सीमाने कोयता घेऊन तो कसा शशिकांतच्या मानेला लावलेला असतो हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा.